नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण mahatranscoची जी आहे तर ती दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा विभागाचं हे भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीमध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. सात परिमंडल कार्यालय जे आहेत अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे, वाशी या परीक्षा केंद्रावर जे आहे ही भरती प्रक्रिया राबवली जाते. वेतन स्तर जे आहे तर ते न असणार आहे. निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा विभागाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. अर्ज जे आहेत ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच करता येणार आहे. त्याच्यामध्ये जे जागा व्हॅकन्सी आहेत, टोटल व्हॅकन्सी जे आहे ते दोनशे साठ असणार आहे. तर मग याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागासवर्ग, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग, आर्थिक दुर्बल घटक आणि खुला अशा एकूण ज्या व्हॅकन्सी आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. उपरोक्त जाहिरात जी आहे तर दोन हजार पंचवीससाठीची असणार आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर बी कॉमवाले जे विद्यार्थी आहेत किंवा एम कॉमवाले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी असणार आहे. निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा विभागाची भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. शैक्षणिक अर्हता जी आहे वाणिज्य शाखेची पदवी म्हणजे B com, M S C I T परीक्षा उत्तीर्ण, अनुभव जे आहे निरंक असणार आहे. याच्यामध्ये वयोमर्यादा जी आहे अठरा ते अडोतीस देण्यात आलेली आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस किंवा मागासवर्गातून असाल तर पाच वर्षाचं कन्सेशन आहे. माजी सैनिकासाठी तीन वर्ष, दिव्यांगासाठी पंचेचाळीस, महापारेषण कंपनीतील कर्मचारी असेल तर सत्तावन्न. त्यानंतर जे आहे सामाजिक समांतर आरक्षण जे आहे ते देण्यात आलेले आहे ह्या भरती संदर्भातलं. तर तुम्हाला जे आहे ते तीन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचं वैध राहणार आहे. त्यानंतर जे सामाजिक समांतर आरक्षणानुसार जे संपूर्ण डिटेल जे आहे ते वयोमर्यादेसंदर्भातल्या ते देण्यात आले आहे. तर कॅटेगरी वाईज आणि आरक्षणाच्या तरतुदीनुसार हे संपूर्ण अपडेट असतं. तर महापारेषणची ही भरती जाहिरात जी आहे दोनशे साठ पदांसाठीची, तर त्याचीही संपूर्ण जाहिरात आहे. त्याच्यामध्ये निवड प प्रक्रिया कशी केली जाणार आहे तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले जाणार आहे. तर अर्ज करण्यासाठी जे आहे तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहे. तर याच्यामध्ये एकशे तीस प्रश्न आणि दीडशे गुणासाठीची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. परीक्षेचा कालावधी एकशे वीस मिनटं म्हणजे तुम्हाला दोन तासाचा असणार आहे. चुकीच्या उत्तराला पॅनल्टी मार्क्स लावले जाणार आहेत. वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग याच्यासाठी अव अवलंबले जाणार आहे. वित्त व लेखा विभागाचं लेखापरीक्षण विषयाचे ज्ञान, सामान्य अभियोग्यता तर अंतर्गत तर्कशास्त्र, संख्याशास्त्र अभिज्ञता आणि मराठी भाषा या विषयावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. यानंतर ऑनलाईन परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे अंतिम गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. तथापि नियुक्तीपूर्वी उमेदवाराची विहित शारीरिक व वैद्यकीय चाचणी व तपासणी करण्यात येईल. या शारीरिक वैद्यकीय चाचणीच्या तपासणीच्या पात्र होणे आवश्यक राहणार आहे. निव निकष निवडीपूर्वी प्रशासनातर्फे स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येतील. त्यानंतर जे आहे हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले आहे ते तुम्हाला पाहता येणार आहे. एकशे पन्नासपैकी गुणांपैकी तुम्हाला शंभर गुणांत करून अंतिम निवड सूचीमध्ये तुम्हाला ठेवलं जाणार आहे. निवड झालेल्या उमेदवाराच्या पदस्थापनेबाबतचं देण्यात आलेले परीक्षा केंद्र जे आहे त्याच्यासाठी अहिल्यानगर, छ छत्रपती संभाजीनगर, अमरावती, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर असे परीक्षा केंद्र असणार आहेत. तर त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. परीक्षा केंद्र जे आहेत तर ते संपूर्ण देण्यात आले. जिल्ह्यानुसार तुम्हाला कोणतं परीक्षा केंद्र सुटेबल आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी सहाशे, अनुसूचित जातीतील उमेदवारांना तीनशे आणि दिव्यांग उमेदवार असेल तर त्यांना परीक्षा शुल्कातून मा सूट आहे. त्यानंतर प नॉन रिफंडेबल असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठीची लिंकबाबतच्या सूचना देण्यात आल्या. ऑनलाईन परीक्षेत हजर राहण्याबाबतच्या सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. कशाप्रकारे तुम्हाला परीक्षेसाठी हर हजर राहायचं, काय सोबत घेऊन जायचं, काय घेऊन जायचं नाही, परीक्षा केंद्र कसे असणार ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आले आहे. डॉक्युमेंट संदर्भातले त्याच्या संदर्भातले संपूर्ण डिटेल आहेत. त्यानंतर जे आहे ऑनलाईन परीक्षेचा अंदाजित तारीख जे आहे मे जून दोन हजार पंचवीस म्हणजे मे किंवा जूनमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये याची परीक्षा राबू अवलंबली जाणार आहे. सर्वसाधारण अटी व शर्ती याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला जे अर्ज करताना जे लहान कुटुंब प्रमाणपत्र द्यावं लागतं त्याच्या संदर्भातल्या पण अटी व शर्ती याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती मी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात याच्यावर उपलब्ध करून दिलेली आहे. mahatransco डॉट इन या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात जी आहे तर प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवारांनी इथं अर्ज करायचे आहेत. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण जाहिरातीचा अपडेटेड माहितीचा व्हिडिओ तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.